तर हाय नमस्कार, तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. आम्ही चाललोय कामाला. इथं सोनी बसली, इथं मी बसले, इथं सोनीची पिशवी आहे. आणि काल एवढा मोठा पाऊस झाला ना, इतका मोठा, जवळच सुद्धा काय दिसत नव्हतं. एवढा टेंभुर्णी स्टँडवर तर इतकी गर्दी होती आणि एवढा पाऊस आणि वारा कावर एवढं सुटलं होतं ना, तर मापच नाही. हो का, इथं विरानं तर कानच धरलं बघा,
कान हा तिला ऐकूच वाटेना.
तिला ऐकूच वाटेना.
हाल.
काल इतका हाल झाला ना आमचं पावसामुळं, जायची तर एवढी अडचण झाली ना, लय अडचण झालेली.
ये इकडं.
आणि गाड्या त्यात मध्ये का नाही, ह्या वाटेला गाड्या थांबत नाही त्या. ए पोरे चल इकडं, हिनं शी केली का सू केली का काय केली का काय कुणास ठाव, जाताना मरणाची आपदा होईन बाई आपली. ये इकडं चल, तो गाडी आली या,
या या.
चल ये. तर मी काल एक व्हिडिओ टाकला होता, काल मी एक व्हिडिओ टाकला होता की आजारी असून पण एवढ्या कुरड्या केल्या. मी आजारी होते. थांबा, एवढ्या गाड्या जाऊ द्या. काय सिग्नल सुटला का काय? आपल्या इकडं तर सिग्नल नाही तर बी डायरेक्ट हायवे रोड. ए चल पोरे, तो तुझा पप्पा आलाय, चल ये लवकर,
बाप मला माझ्या लेकराला बसवलंय किती लांब ह्या बसतात, किती लांब काय नाही, काय खरं नाही आता. पण लेकरं इतक्या लांब बसवलं.
चल लवकर ये. आता बघू काय करते, जाते का
काय
आता. आता काय खरं नाही, आधीच तर दुकानाकडे हात करून हाका मारत होती, आता संपला विषय, खेळच संपला आता.
ती भिजली काय किती.
का गं ताई, तू आज आंघोळ केली नाही काय नाही,
तिला झोपेतनं उचलून आणली मी, तशीच झोपले होते
त्यामुळे आंघोळ नसल्यामुळे म्हणले असेल घरी जावं आज पडली.
ते, हाकाच मारत होते आज. तिला मूडच नव्हता वाटतं यायला, नव्हता.
मूड नव्हता काय आज?
आज घरी तिकडे हात करून दुकानाकडे हाका मारत होते.
जा आजीकडे जाते का
चल,
काय?
कसं ज्याची त्याला ओळखायला येतंय.
हा इतक्या माणसात तुला म्हणते का नाही? चल चल येते काम हो माझ्यासोबत आज. काळी भंगार व्हायची ओळख कसं जायची ना गॅरेजच्या काय
आधीच काळी भंगार हाय, ओळखू सुद्धा येई नाही ती पोरगी. येते का ओळखू? मला तर नजर लागली तिची.
कलर मध्ये चेंज आहे की अहो. <laughs> माझ्यापेक्षा हा
मला म्हणलं मला म्हणलं माझ्यापेक्षा काळी भंगार हाय ती, लय काळी हाय पाक, मला नजर लागून लागून मी काळी झाली.
लय काळे आहे, लय काळे
चल जा दे पप्पाला कामाला,
सुट्टी लय.
रोज आमच्या संग येते हाय ना विरा. लागली केस तोडायला.
जाऊ दे कामाला, पप्पा चालला कामाला. लागले महाग. तिचा बाप त्या गेला तिकडे जीवरला कामाला. हात कशी करते.
आता गेले की काय
आता गाडी गेली की आता काय हाका मारून फायदा आहे का? हा शेंबूड काढून काढून पाक माझा ड्रेस ना ड्रेस घाण झाला. चार इष्ट गेल्या पण चारातली एक सुद्धा इष्ट थांबली नाही. बस झाला, बाप पोहोचला जेऊर मध्ये.
उगाच राहिला आणि
आणि टमटम आलाय, पण आता टमटमला द्यायला पैसे नाही तर तेवढं. मागाशी ही जर इष्टीला गेले असते ना
बाबाने
तर ह्याच्याकडे पैसेच नाही, तर पंधरा रुपये नाही तर
बाबाने उतरवलं असतं
निम्यातच. मी म्हणलं असतं गेले सोनी कामाला.
आणि मी नाही.
काय जायचंय काय त्यांना काय विचारते या
त्यांना काय विचारतं ते मागं झालं आता आता कालच्या
पोरगी जाईन त्यांची पिशवी उचकायला. सोने लागली उचकायला.
नाही मागं झालं आम्हाला पाऊस.
कशाला घेते त्यांची बाटली? ए कशाला त्यांची बाटली घेते?
बघ काय अगं नीट घेऊन जा, पडायला लागली पडायला लागली बाय. तिला वाटतं का
झोपेतनं उचलून तशीच आणली. रोज आमच्या माग लागते ती, रोज नटून खटून असते. पण आज आज आम्ही आलो आणि ती झोपलेलीच होती.
चल जायचं आपल्याला.
आणि मग मी गेली घरात बघायला तर उठून बसली होती, तशी उचलून आणली.
अगं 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 त्या दिदीची बाट
मग तिच्या आईनं परत तिला ते हे घातलं. आलो आणि इथं बसलोय तर घरी हाका मारती मोठ्या मोठ्यानं. ए चल वीरा, नको घेऊ की बाटल्या बाई,
आता दिदी मार तिकडेच धर
हातात घे. तिला काय करायचं कपडे उचकल परत.
इकडं ये ग बाई. अगं हाणते इकडं.
पहिले माझ्या माग लागत होती, आता माझ्या माग लागत नाही. मी तिला खवळली होती एकदा. आता सोनीला बघून रडते ती. त्या दिवशी तर सोनी अं, संध्याकाळनं कामावरनं सुटून घरी चालली होती, तर अंधारात तिने सोनीला ओळखून सोनीच्या माग लागली होती हाका मारत.
हा
तिच्या आई बाप आजी आजा सगळी म्हणायला लागली, लय पुरीला तुम्ही येड लावलंय, पोरगी पुरीला लय सवय लावली आहे.
इकडे धर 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 चॉकलेट धर धर.
मी तिला खवळली होती, तू माझी केस तोडती, माझ्या कपड्यांना शेंबूड पुसती, कवा तरी आजीला म्हणावा दे की एखादा शॅम्पू, दुकानातला एखादा शॅम्पूची पुडी देत नाहीस म्हणलं आम्हाला. तेव्हा बसलं ती पोरगी माझ्याकडे यायचं कानाकूनच करते या. चल एक पप्पी दे, पप्पी दे. आता थोड्या दिवसाने बोलायला शिकली का नाही, थोड्या दिवसाने बोलायला शिकली की हिच्या बरोबर कॉमेडी व्हिडिओ बनवणार मी. आताशी चालायला शिकली या.
टाकल्या मोकल्या.
कशा गाड्या येतात त्या. त्या दिवशी तिचा बाप का नाही रस्त्याच्या पलीकडे होता आणि आम्ही अलीकडे होतो.
पप्पा
त्यांना जायचं होतं जीवरला, आम्ही जातो टेंभुर्णीला.
आले अण्णा कोणा या या या.
तर रस्ता क्रॉस करायला बघत होती एवढी तरी हे आहे. काय आहे तिकडं, काय आहे महावीरचं गटुडा आहे काय तिकडं जीवरला?
तेव्हा मग करू फोन. अयो काय ती काय रस्ता
बनेल नीट धरा.
अयो तो गाडी
एवढ्या कडं काय गाडी घ्यायची गरज आहे का तुला?
काय गाडी गाडी
तर तुम्हाला पुढच्या व्हिडिओ मध्ये मी दाखवणार आहे आम्ही काय काम करतोय ते. सोनी चालली होती इष्टीत आणि सोनीकडे पैसेच नव्हतं. <laughs> सोनीचा पैसा घेतला लेकरांना काढून न सांगता.
हो सांग. आता कसं आहे कसं जाऊ
येत नाही येत का सारखे इथं?
ही सारखी ती इष्टी पण थांबत नाही.
सारखी नाही.
तिथं करमाळा गाडी तर थांबते, करमाळा गाडी लोकल तर थांबते, मोठ्या गाड्या एक पंढरपूर गाडी एक थांबते आणि करमाळा गाडी एक थांबते, पण त्या बी थांबल्या नाही, तर थांबतच नाही, त्या गाड्याच थांबत नाही त्या.
या या
आणि टमटम थांबते तर टमटमला चाळीस रुपये द्यायला लागतं या. ते बी टमटमची दुन दुनियाची वाट बघत बसायला लागतं या.
अगं पडशील
काय झालं विरा, चल आपल्या घरी जायचं या.
अगं तुझा जीव केवढा, तू तरा तरा किती करते.
मुंगळा धरायला पळत होते आता तर.
काय खायचं होय? खायचं
सोनी काल एवढी पावसातून भिजली की सोनीला अक्षरशः नवीन छत्री भेटली, नवीन छत्री.
म्हणलं
आणि जा घरी आपल्याला घेऊ. सोने ही छत्री राहू द्या आम्हाला आणि तुम्ही घ्या नवीन.
लाग हा
तर चला साडेनऊ वाजून गेले तर अजून सोनीला गाडी नाही भेटली. बघू आता काय होतंय. गाडी भेटली तर ठीक आहे, नाही गाडी भेटली तर मग
काय?
तर चला बाय.